श्री स्वामी समर्थ. मराठी दिनदर्शिकेमधील मार्गशीर्ष हा नववा महिना. हिंदू धर्मामध्ये याला खूप पवित्र मानलं जातं. यासोबतच या महिन्यामध्ये आपण करत असलेल्या स्नान, दान आणि दिवे लावणे या सगळ्या गोष्टी आपल्याला पापांपासून मुक्त करत असतात. त्यामुळे आपल्याला मोक्ष मिळत असतो. या महिन्यामध्ये केलं जाणारं प्रत्येक कार्य हे अत्यंत फलदायी असतं, कारण धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांमुळं मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. या काळामध्ये उपवास आणि नामस्मरण केल्यानं आपल्याला चांगलं फळ मिळतं. तसेच या महिन्यामध्ये भगवद्गीतेचं जर पठण केलं तरी देखील आपल्यावरती श्रीकृष्णांची कृपादृष्टी राहते. यंदाच्या वर्षी हा मार्गशीर्ष महिना कधी आलेला आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार असणार आहेत, आपल्याला उद्यापन कोणत्या गुरुवारी करायचं आहे, यासोबतच तुम्ही ह्या व्रताचे नियम काय पाळणार आहात आणि यावेळी आपल्याला काय करायचं आणि काय नाही, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही आणखीनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या देवतांची पूजा करू शकता. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष या पवित्र महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या देवतांची पूजा केल्यानं आपल्या जीवनामध्ये आनंद, सौभाग्य आणि समृद्धी येत असते. यामध्ये तुम्ही भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण यांचं ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज जप करा आणि श्रीमद भगवद्गीतेचं देखील पठण करा. यासोबतच माता लक्ष्मी देवीची पूजा केल्यानं आपल्या घरामध्ये धन आणि समृद्धी येत असते. यासाठी तुम्ही महालक्ष्मीचं व्रत देखील करायचं असतं. या महिन्यामध्ये तुम्ही तुळशीची पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तुळशीला पाणी अर्पण करून आपल्याला रोजही प्रदक्षिणा मारायची आहे. यासोबतच तुम्ही मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची देखील पूजा करायची असते, कारण त्यामुळं मानसिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होत असतो. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही तितकंच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत देखील केलं जातं. या व्रतामुळं भक्तांना वैभव, यश आणि समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा देखील प्राप्त होत असते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून आपण महालक्ष्मीची पूजा करून उपवास करत असतो. आपण सकाळी लवकर उठून स्नान करून चौरंग किंवा पाटावरती लाल कापड पसरवून तांदळावर तांब्याचा कलश ठेवतो. कलशाला हळदी कुंकू लावून कलशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं आणि सुपारी टाकायची असते. कलशाला विड्याची पानं किंवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावरती ठेवून त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवायचं. पाटावर लाल कापडावरती तांदूळ पसरून कलशाची स्थापना करायची आणि त्यावरती लक्ष्मी देवीचा फोटो मांडून विडा, खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवायचा. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची आपल्याला कथा वाचून नैवेद्य दाखवून आरती करायची असते.
ही सगळी थोडक्यामध्ये दिलेली माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण या व्हिडिओला सांगितल्याप्रमाणे यंदाच्या वर्षी तुम्हाला किती गुरुवार करायचे आहेत त्याची माहिती जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, यंदाच्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला फक्त 4 गुरुवार आलेले आहेत. त्यामुळे माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आपल्याकडे हे 4च गुरुवार असणार आहेत. मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारानं ही सेवा करू शकतोच, मात्र आपल्याला घटाची मांडणी करण्यासाठीचे गुरुवार हे आपल्याकडे 4च असणार आहेत. हा पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला सुरू होणार आहे. दुसरा गुरुवार असणार आहे 4 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर, तर चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला असणार आहे. त्यामुळं यंदाच्या वर्षी आपण मार्गशीर्ष महिना हा 4 गुरुवार साजरी करणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारचं उद्यापन तुम्ही वैभवलक्ष्मी व्रताचं जे काही उद्यापन असणार आहे ते चौथ्याच गुरुवारी करायचं आहे. यासोबतच हे उद्यापन करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या काही कुमारिका किंवा सवाष्ण जेवणासाठी बोलवणार आहात त्यांना वैभवलक्ष्मी व्रताच्या पुस्तकाची एक एक प्रत ही अवश्य द्यायची आहे. यासोबतच तुम्ही त्या सवाष्णी किंवा 7 कुमारिका बोलवणार आहात त्यांना एक एक केळ देखील अवश्य द्यायचं आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासामधील पहिल्या गुरुवारी होऊन शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ते व्रत सुरू करून आपण त्या व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारी करू शकतो. आता हे सगळं करत असताना आपल्याला व्रताचे काही नियम हे कटाक्षाने पाळणं गरजेचं असतं. चला तर मग पुढे जाणून घेऊया की ह्या व्रताचे काय नियम असणार आहेत जे आपल्याला पाळणं गरजेचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामधील हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावं तसेच माता लक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावी म्हणून करायचं आहे. त्यामुळं व्रत करणाऱ्यानं लवकर उठून स्नान करून सर्व शरीरानं मनानं निर्मळ होऊनच ही पूजा आणि विधी करायचा आहे. कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षामधील पहिल्या गुरुवारी ह्या व्रताची सुरुवात करता येऊ शकते. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करायची असते. अशा प्रकारे 8 गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करून एका महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते. देवीच्या फोटोसमोर बसून आपण श्री महालक्ष्मी व्रताची कथा आणि महात्म्य आपल्याला वाचू शकतो. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे आपल्याला पूजा, आरती व कहाणीचं वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रताची एक प्रत द्यायची असते. शक्य असेल तर आपण ब्राह्मणांना शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार देखील करणं चांगलं आहे. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात.
व्रताच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो. फक्त केळी, दूध, फळे खायची असतात. रात्री भोजन करू शकतो. आणि पद्मपुराणात संसारिक माणसांसाठी हे व्रत सांगितलं असल्याने तुम्ही पती आणि पत्नी दोघे मिळून देखील हे व्रत करू शकता. यासोबतच काही आकस्मिक अडचण आली तर तुम्ही पूजा आरती दुसऱ्या कोणाकडूनही करू शकता, मात्र उपवास आपल्याला स्वतःलाच करायचा असतो. यासोबतच एकादशी, शिवरात्र आणि अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला काहीच हरकत नाही. रात्री हवे तर तुम्ही भोजन करू नका. काही कारणास्तव ज्यांना दिवसा व्रत हे करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालतं. फक्त दिवसभर मग त्यांना उपवास करावा लागतो आणि फलाहार घ्यायचा असतो. व्रत, पूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवा, मात्र एकाग्र व शांत चित्तानं महात्म्य वाचायचं आहे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचं अप्रत्यक्षरित्या तुम्हाला अस्तित्व जाणवल्याशिवाय राहत नाही. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांनी बऱ्याचदा सुवासाची चांगली जाणीव देखील झालेली असते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यामधील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करा आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करा. आणि उद्यापनाच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवा. यासोबतच कुटुंबियांसमवेत भोजन करून उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्याची सर्व बेसिक अशी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून मी दिलेलीच आहे. यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काय काय करू शकतो आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या वैभवलक्ष्मी व्रताबद्दलची देखील संपूर्ण माहिती, पूजा मांडणी याची सगळी माहिती मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये देणारच आहे. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला आणखीन एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि दिलेली माहिती आवडली असेलच तर आपल्या चॅनेलला लाईक, कमेंट आणि शेअर देखील करा. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्याच्या खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.